नमस्कार. आज आपण एक अशा किल्ल्याबद्दल बोलणार आहोत जो समुद्रात उभा आहे आणि म्हणतात की त्याला कधी कोणी जिंकूच शकलं नाही. जंजिरा.
हो, अगदी. जंजिरा किल्ला महाराष्ट्राच्या किनारपट्टीजवळ अरबी समुद्रात एका बेटावर.
आपल्याकडे याची बरीच माहिती आहे असं दिसतंय.
हो आहे, आणि ह्याच माहितीच्या आधारे आपण आज बघूया की जंजिऱ्याचं नेमकं महत्त्व काय होतं, त्याचं वेगळेपण कशात आहे आणि मुख्य म्हणजे तो अजेय कसा राहिला.
हं. ही अजेयते मागची कारणं शोधायची आहेत आपल्याला, म्हणजे एक सखोल आढावा घेऊया. बरोबर आहे.
अगदी. का आहे हा किल्ला इतका खास हेच समजून घेऊया.
आणि सुरुवातच करूया एका मोठ्या आश्चर्याने. किल्ला तर खाऱ्या समुद्रात आहे.
बरोबर, चारही बाजूंनी खारं पाणी.
मग आतमध्ये गोड्या पाण्याचे मोठे तलाव, हे कसं शक्य आहे?
हेच तर जंजिऱ्याचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. खरं तर हे एक भौगोलिक आश्चर्यच म्हणायला हवं.
अच्छा.
आणि सिद्धी ज्यांनी हा किल्ला बांधला त्यांची दूरदृष्टीकून दिसते यात. समुद्राच्या त्या खडकाळ बेटावर नैसर्गिक झऱ्यांचा शोध घेणं आणि ते पाणी अडवून तलाव बांधणं हे त्या काळातलं एक उत्तम अभियांत्रिकी कौशल्य होतं.
हो, कारण पाण्याशिवाय किल्ला टिकणं कठीण, वेढा पडला तर.
अगदी. याच गोड्या पाण्यामुळे तर जंजिऱ्यातले लोक दीर्घकाळ तग धरू शकले, जरी शत्रूने वेढा दिला तरी.
आणि हे सिद्धी, हे मूळचं तर आफ्रिकन वंशाचे होते, हो ना?
हो, पंधराव्या शतकाच्या आसपास ते इथे आले. सुरुवातीला इथे एक लाकडी किल्ला होता, तो त्यांनी ताब्यात घेतला आणि मग त्याच्या जागी हा भक्कम दगडी किल्ला बांधायला सुरुवात केली.
जवळपास तीनशे वर्ष त्यांनी राज्य केलं म्हणतात इथून. हे खरंच अ, विलक्षण आहे.
हो, सिद्धी अंबरसारख्या कर्तबगार लोकांनी हात पुढाकार घेतला. आणि फक्त किल्लाच नाही, त्यांचं आरमार म्हणजे नौदल तेही खूप प्रबळ होतं. समुद्रावर चांगलं वर्चस्व होतं त्यांचं.
हां, म्हणूनच कदाचित शिवाजी महाराजांसारख्या योद्ध्याला सुद्धा हा किल्ला जिंकता आला नाही. खूप प्रयत्न केले त्यांनी.
हो, अनेक प्रयत्न केले, आव्हानं खूप होती. एकतर किल्ल्याचं भौगोलिक स्थान बेटावर असल्यामुळे जमिनीवरून हल्ला करणं जवळपास अशक्य.
बरोबर.
दुसरं म्हणजे सिद्धींचं ते शक्तिशाली आरमार, ते मराठ्यांच्या आरमाराला सतत आव्हान द्यायचं.
आणि तिसरं?
तिसरं म्हणजे स्वतः किल्ल्याची रचना, ती अभूतपूर्व होती संरक्षणाच्या दृष्टीने.
महाराजांनी जवळच पद्मदुर्ग नावाचा किल्ला बांधला होता ना, त्याचा काय उपयोग झाला?
पद्मदुर्ग, ज्याला कासा किल्ला पण म्हणतात, तो जंजिऱ्यावर वचक ठेवण्यासाठी आणि समुद्रातील सिद्धींच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी बांधला होता. एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न होता तो, पण त्याने जंजिरा काही जिंकता आला नाही.
अच्छा. आता त्या संरक्षण रचनेबद्दल बोलूया थोडं. ऐकलंय की तटबंदी खूप उंच आहे.
हो, साधारण बारा मीटर उंच तटबंदी आहे आणि त्याला बावीस बुरुज आहेत. गोलाकार रचना आहे बऱ्यापैकी.
पण सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे त्याचा मुख्य दरवाजा. म्हणतात तो दिसतच नाही म्हणे सहज.
अगदी बरोबर, दर्या दरवाजा म्हणतात त्याला.
तो समुद्राच्या दिशेला नाहीये, तर किनाऱ्याच्या दिशेने आहे आणि एका बुरुजाच्या मागे म्हणजे हुशारीने लपवलाय.
अरे वा, म्हणजे शत्रू आला तरी त्याला दरवाजा कुठे हेच कळणार नाही पटकन.
हो, आणि थेट तोफांचा मारा करणंही कठीण होतं त्यावर. शत्रूला जर उतरायचं असेल तर अगदी किल्ल्याजवळ तटबंदीच्या माऱ्याच्या टप्प्यात यावं लागायचं. अत्यंत हुशार रचना होती ही.
हम्म आणि फक्त दरवाजाच नाही, आतमध्ये प्रचंड तोफा पण होत्या असं ऐकलंय. काहीतरी कलाल बांगडी, चावरी, लांडकी अशी नावं आहेत.
नक्कीच. या पंचधातूंनी बनलेल्या प्रचंड तोफा होत्या. प्रत्येकीचं वजन पाच टनांपेक्षा जास्त असेल.
बापरे!
त्यांची मारक क्षमता अफाट होती. समुद्रातून येणाऱ्या मोठ्या जहाजांनाही त्या सहज भेदू शकत होत्या. आणि त्या किल्ल्याच्या वेगवेगळ्या बुरुजांवर अशा ठेवल्या होत्या की समुद्रातून कोणत्याही बाजूने येणाऱ्या शत्रूवर मारा करता यावा.
म्हणजे चहूबाजूनी संरक्षण?
अगदी. या तोफा म्हणजे सिद्धींच्या नौदल सामर्थ्याला तटबंदीचं मिळालेलं भक्कम पाठबळ होतं.
किल्ल्याचा आकार अंडाकृती आहे हे पण महत्वाचं आहे का?
हं.
म्हणजे समुद्राच्या लाटा वगैरे.
हो, अंडाकृती रचनेमुळे लाटांचा मारा थेट एका ठिकाणी न होता विभागला जातो. त्यामुळे तटबंदीवरचा ताण कमी होतो आणि संरक्षणासाठी टेहळणी करणं पण सोपं जातं. जागेचा खूप कल्पक वापर केलाय.
आणि आतमध्ये फक्त लष्करी गोष्टीच नव्हत्या.
नाही नाही, आतमध्ये राजवाडा होता, धान्याची कोठारं होती, दारुगोळ्याची जागा, मशीद, इतकंच काय काही हिंदू मंदिरांचे अवशेषही आहेत. म्हणजे छोटं स्वयंपूर्ण शहरच होतं ते.
हम्म. पुढे मग सिद्धींची सत्ता कमी झाली आणि ब्रिटिश आले.
हो, म्हणजे जंजिरा हा सिद्धी, मग त्यांना आव्हान देणारे मराठे, पोर्तुगीज आणि नंतर ब्रिटिश या सगळ्या सत्ता संघर्षांचा मूक साक्षीदार आहे.
मराठ्यांनी तर म्हणतात तेरा वेळा वेढा घातला होता.
हो, पण यश आलं नाही. शेवटी भारत स्वतंत्र झाल्यावर तो किल्ला भारतीय संघराज्यात आला. आज जरी ते एक राष्ट्रीय संरक्षित स्मारक आणि पर्यटन स्थळ असलं तरी त्याचा इतिहास खूप मोठा आहे.
मुरुडहून होळीने जाताना आजही त्याचा तो दरारा जाणवतो म्हणतात.
खरंय. तर आपण या सगळ्या माहितीतून काय शिकतो? जंजिरा म्हणजे फक्त दगडी बांधकाम नाहीये, ते समुद्रातल्या अजेयतेचं प्रतीक आहे.
अगदी. सिद्धींची दूरदृष्टी, त्यांचा अभियांत्रिकी कौशल्य, भौगोलिक स्थानाचा अचूक फायदा घेण्याची क्षमता आणि अर्थातच प्रबळ आरमार या सगळ्यामुळे तो किल्ला शेकडो वर्ष अभेद्य राहिला.
त्याचा वारसा आपल्याला आठवण करून देतो की फक्त ताकद असून चालत नाही.
हो, योग्य रणनीती लागते, परिस्थितीची अचूक जाण लागते आणि दीर्घकाळ टिकून राहण्याची क्षमता पण महत्वाची असते.
हा किल्ला मराठा, मुघल, पोर्तुगीज, ब्रिटिश या सगळ्या मोठ्या सत्तांच्या काळातल्या घडामोडींचा जणू जिवंत पुरावा आहे.
लाटा वर्षानुवर्ष झेलत, अनेक आक्रमणं झेलत, काळाचे आघात सोसत आजही हा जंजिरा उभा आहे.
हम्म.
आजच्या या वेगाने बदलणाऱ्या जगात अशी कोणती तत्त्व असतील, कोणती दूरदृष्टी किंवा कोणती रणनीती असेल जी आपल्याला किंवा कोणत्याही गोष्टीला काळाच्या कसोटीवर टिकून राहायला मदत करू शकेल, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
हम्म.